तीस जून दोन हजार चौदा रोजी.
अखिल भारतीय दैवज्ञ समाज परिषद उपाध्यक्ष दिनकर पायकेरीकर.
त्यांच्या स्मरणार्थ असे काही पुरस्कारही तिथे दिले जाणार आहेत. भाईंनी सर्व समाजाशी, आम समाजासाठी केलेलं कार्य, जगन्नाथभाई पेडणेकर हायस्कूलची उभारणी, इतकंच नव्हे तर दादर दादर येथील शारदाश्रम हायस्कूलच्या ज्यांनी काही तो कायापलट केला त्याचाही सर्वांचा उल्लेख त्या चित्रफितीमध्ये असेल.
त्यासाठी पहिली फाउंडेशन आपली स्वतःची देणगी देऊन तिथं त्यांनी ते दैवज्ञ भवनाची निर्मिती सुरू केली. आज अखेर दैवज्ञ समाजाची सतरा दैवज्ञ भवनं झालेली आहेत.
हे छोट्या छोट्या गोष्टी दिसायला छोट्या असतात, पण ते फार महत्त्वाचं असतं. On long long term basis तुम्ही विचार केलात ना, त्याचं म्हणजे it's a just beginning. म्हणजे कोणाला तरी मदत करायची, पैसे देण्यापेक्षा काय देण्यापेक्षा त्यांना एखादी वस्तू अशी द्यावी, कोणाला कॉम्प्युटर द्यावा, कोणाला मशीन द्यावा, त्याच्यामुळे त्यांचं उदरनिर्वाह होईल. एवढे त्यांचे पॉलिटिकल कॉन्टॅक्ट करून त्यांनी कुठेही त्याचा गैरफायदा घेतला नाही आहे. आणि तेव्हा ते का म्हणाले की मला माझी माझ्या दैवज्ञाची आज गरज आहे. आज समजा मी हे तर सोडून पॉलिटिक्समध्ये गेलो तर ॲज पर दैवज्ञ सफर होतो. आणि मला असं तरी वाटतं की आजच्या परिस्थितीत असं परत दैवज्ञ जन्माला येणं फार कठीण.
परत इच्छा आहे की तुम्ही परत आमच्या भेटीला तिकडे सुद्धा या, कारण ती पुरस्काराची नावं आम्ही एवढ्या लवकर जाहीर केली तर कसं आहे, हे आम्ही जिल्ह्याच्या लेवलवरती हे करतो. हा सगळा जो काही खटाटोप आम्ही जो काही चालवला आहे, हा जो काही आम्ही प्रयत्न करतो, त्याचा एकमेव उद्देश असा असतो की आमचा समाज तसा छोटा आहे. म्हणजे दैवज्ञ समाज कोल्हापुरामध्ये फार चांगल्या प्रमाणात आहे, पण इतर भागांमध्ये फार छोट्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे आम्ही हा जो भाईंनी आम्हाला शिकवलेली पद्धत आहे की तो जोडायचा, तसा कुठून तरी गोळा करत करत त्याला जोडत आणायचा. म्हणून हा जो काय आज आता आम्ही खटाटोप करतो, गेले चार वर्ष आम्ही हा प्रयत्न करतो की जेवढा समाज एकत्र एका ठिकाणी आणता येईल आम्हाला, तर आम्हाला एकमेकांच्या ओळखी होतील, वाढतील, आम्ही मोठे होऊ, एकमेकांची परिचय वाढेल आणि मग आम्ही आमच्या पुढच्या उद्देशाला लागू. हा कार्यक्रम तीस जून रोजी शाहू सभागृहामध्ये होणार आहे. हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश असा आहे की जो आमचा दैवज्ञ समाज आहे त्या समाजाला बांधण्याचा, एकत्र आणण्याचा आणि त्यातनं ज्या लोकांनी ह्या समाजासाठी किंवा इतर समाजांसाठी जी आर्थिक किंवा शैक्षणिक किंवा आपण असं म्हणू की व्यावसायिक बांधिलकी ठेवून चांगली कामं केलेली आहेत त्यांचा गुणगौरव ह्या समारंभामधून व्हावा ह्या दृष्टिकोनातून आणि हा समाज बांधावा या दृष्टिकोनातून हा आम्ही कार्यक्रम घेतोय. कोल्हापूरमध्ये चांगल्या संख्येने आमच्या समाजाची माणसं असल्यामुळे हा कार्यक्रम आम्ही आत्ता तीस जून रोजी इथे घेण्याचा योजला.